गांधीजी आम्हाला माफ करा. तुम्ही अहिंसेचे धडे देशाला दिले. तुम्हाला एका माथेफिरूने तीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीसला गोळ्या घालून मारले, पण त्यालाही आम्ही माफ केले. त्या माथेफिरूला फाशी झाली, पण त्याच्या वाईट विचारांची पिढी आजही निरपराध समाजसुधारकांना गोळ्या घालतायत. अंधश्रद्धा निर्मूलनाचे डॉक्टर नरेंद्र दाभोळकर झाले, कॉम्रेड गोविंद पानसरे झाले, पत्रकार डॉक्टर कुलबर्गी, गौरी लंकेश अशा त्यांनी रांगाच लावली. आणि परवा तर कॉम्रेड पानसरेंच्या मारेकऱ्यांना जामीन मिळाल्याची बातमी वृत्तपत्रात आली, ती पण तीस जानेवारी या गांधी पुण्यतिथी दिवशी. कॉम्रेड पानसरेंच्या मारेकऱ्यांना जामीन मंजूर करून या देशातील न्यायव्यवस्था काय संदेश देऊ पाहते या जनतेला? काय तर म्हणे दोनशे पन्नास साक्षीदार या केसमध्ये आहेत, साक्षीसाठी वेळ लागेल म्हणून जामीन. खरंच गांधीजी, तुमच्या स्वप्नातला भारत असा असू शकतो की आम्ही शंड म्हणून उघड्या डोळ्यांनी हे पाहायचे? तुम्ही अहिंसा सत्य शिकवलं, पण काहीच राहिलं नाही इथं. हा समाज केवळ स्वतःभोवती फिरतोय आणि हे माथेफिरू उघड्या माथ्याने अपराध करत फिरतात. तुम्ही दिलेल्या स्वातंत्र्याचा उपभोग घेत.